shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. सासू व नंदेने मिळून सुनेला लोखंडी पाईपने बेदम मारहाण केल्याची घटना बोलेगावातील चोबे कॉलनीत घडली. या प्रकरणी पायल आकाश पाटोळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सासू मंगल पाटोळे, कोमल महेश बनसोडे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. सासूने सांगितलेले काम न केल्यामुळे मारहाण केल्याने फिर्यादीत म्हटलं आहे. गुन्ह्याचा तपास तोफखाना पोलीस करत आहेत. महानगरपालिकेच्या अग्निशमन विभागाकडे दोनच अग्निशमन बंब आहेत. हे अग्निशमक यंत्रणा तोकडी पडत आहे. मागील काही काळात आगीच्या दुर्घटना घडल्या आहेत, त्याची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी महापालिकेला चार अग्निशमक बंब उपलब्ध करून द्यावा अशी मागणी नगरसेवक मनोज कोतकर यांनी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व आमदार संग्राम जगताप यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. तू मला भेटायला ये नाहीतर जीवे ठार मारीन अशी धमकी एकाने अल्पवयीन मुलीला दिल्याची घटना मंगळवारी रात्री घडली. याबाबत मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून एका विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यश सोमनाथ बेंद्रे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. ओढे नाल्यांमधील अतिक्रमण हटवून प्रवाह मोकळे करावेत या संदर्भात सविस्तर माहिती द्यावी या मागणीसाठी आपण उपोषणाचा इशारा दिला होता. मनपाच्या नगर रचना विभागाने मात्र मला पत्र पाठवून तुम्हाला दोन दिवसात माहिती पुरवली जाईल, आपण उपोषण करू नका अशी विनंती केली. आमची मूळ मागणी विचारात न घेता पत्र पाठवून मनपा केवळ वेळ काढून पण करत असून जोपर्यंत प्रश्न निकाली निघत नाही तोपर्यंत तक्रारी करत राहणार असल्याचा इशारा नागरिक कृती मंचाचे अध्यक्ष शशिकांत चंगडे यांनी दिले आहे. नगर शहरासह ग्रामीण भागात सोने, चांदी, रोख रक्कम, मोबाईलच्या चोऱ्यांमध्ये वाढ झाली आहे. गेल्या अकरा महिन्यात चोरीच्या चार हजार घटना घडल्या असून सर्वसामान्यांचे तब्बल बावीस कोटी चोरट्यांनी लुटल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहे. चोरीच्या घटनांना केवळ तपास न लागल्याने गुन्हेगारांना शिक्षा होत नाही, परिणामी भुरट्या चोरट्यांची हिंमत वाढते. परिणामी चोरीच्या घटना वाढत असून सर्वसामान्यांची किमती वस्तू पैशावर चोरटे डल्ला मारत आहे. अशा घटना नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस यंत्रणा काय पावले उचलणार याकडे सर्वसामान्यांचे लक्ष लागले आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.